आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला, निसर्गाच्या सानिध्यातला, चौबाजूंनी घनदाट झाडी, दूधसागर तलाव, हेमाडपंथी मंदिर, कातळकोरीव गुहा अशा अनेक वैशिष्ट्यांनी नटलेला किल्ला म्हणजे kille bhudargad. जय शिवराय मित्रांनो, तर आज आपण कोल्हापूर जिल्ह्यामधील किल्ले bhudargadला भेट देणार आहे आणि त्या किल्ल्यावरच्या जे काही माहिती किंवा ऐतिहासिक गोष्टी आहेत त्यांची माहिती करून घेणार आहे. तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा पुढील माहिती जाणून घेण्यासाठी. bhudargad killa हा महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात आहे. जसे पन्हाळगड, रांगणा, सामानगड बरोबर हाही किल्ला देखील भोजराजांनी बांधला. bhudargadला भेट देण्यासाठी आपल्याला कोल्हापूर, गारगोटी ते पुष्पनगर ते राणेवाडी असा प्रवास करावा लागतो. या गडावर थेट गाडी गडमाथ्यावर जाते, त्यामुळे लहान मोठ्यांना सर्वांना हा किल्ला पाहता येऊ शकतो. गाडी थेट भैरवनाथ मंदिराजवळ जाते. किल्ल्यावरील मंदिर हे हेमाडपंथी मंदिर आहे. आसपासच्या गावामध्ये हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे. आत गाभाऱ्यामध्ये भैरवनाथांची सुशोभनीय सुंदर अशी मूर्ती आहे. दर्शन घेऊन बाहेर आल्यावर समोरच मोठा ध्वजस्तंभ आहे व त्या ठिकाणी एक तोफ ठेवली आहे. नृसिंह तोफ असे त्या तोफेला म्हणतात. इतिहास सांगणारी ही तोफ पाहून मंदिरासमोरून थोडे पुढे गेल्यावर उजव्या बाजूला करवीर छत्रपतींनी बांधलेले शिवमंदिर दिसून येते. आत शिवलिंग पण आहे. महाराजांचे दर्शन घेऊन पुढे आल्यावर किल्ल्याचे वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे दूधसागर तलावाजवळ येऊन पोहोचतो. हा तलाव नावाप्रमाणेच दुधाळ रंगाचा आहे. किल्ल्याचा बराच परिसर या तलावाने व्यापला आहे. तलावापासून सरळ थोडं पुढे गेल्यावर आपल्याला उजव्या हाताला महादेवाचे मंदिर दिसून येते. समोरच अजून एक पुरातन मंदिर तुम्हाला पाहायला मिळते. तिथून उजव्या बाजूस थोडे पुढे गेल्यावर गडाच्या तटबंदीकडे जाताना आपल्याला पोकरखिंडकडे जावे लागते. या ठिकाणी शिळा कोरून एक कातव कोरीव खोली बनवलेली आहे सैनिकांना राहण्यासाठी, त्याला पोकरधोंडी असे म्हणतात. तेथून माघारी वर आल्यावर तटबंदीच्या बाजूने आपण पुढे गेल्यास पूर्वेकडील बाजूस आपल्याला नंदीची मूर्ती दिसून येते. समोरच जमिनीच्या पोटात एक गुप्त दरवाजा दिसून येतो. आतमध्ये गेल्यावर आपल्याला जखुबाई देवीची मूर्ती दिसून येते. पुरातन शिल्पही काही दिसून येतात.
दर्शन घेऊन पुढे गेल्यावर किल्ल्याचे तटबंदी समोरील निसर्गाचे दृश्य पाहण्यासारखे आहे. किल्ल्याच्या तटबंदी समोरून निसर्गाचे दर्शन एकदम सुंदर दिसते. तेथून पुढे गडाच्या तटबंदीवरून पश्चिमेस जाण्यास सुरुवात करावी. गडाच्या तटबंदीवरून पश्चिमेस जाता येते. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या चिलखती बांधणीचा बुरुज आपल्याला दिसून येतो. पश्चिमेस आपल्याला एक चोर दरवाजाही दिसून येतो. पश्चिम तटबंदीवरून गडाच्या माथ्यापासून खालीपर्यंत घनदाट झाडी पाहून मन भारावून जाते. गडाच्या चहूबाजूंनी घनदाट अशी झाडे आहे. जवळपास संध्याकाळची सहा साडेसहाच्या आसपास आम्ही गडावरती होतो. मावळतीचा सूर्य या गडावरून पाहणे म्हणजे निसर्ग सुखाचा अनुभव आहे आणि तो आम्ही अनुभवला. गडफेरी पूर्ण करण्यास साधारणतः तीन तास लागतात. गडावरची वैशिष्ट्य म्हणजे तटबंदी व गडाच्या तटबंदीवरून दिसणारे निसर्गाचे अप्रतिम सुंदर दर्शन. जिंजीवरून परत येताना छत्रपती शिवाजी महाराज हे भुदरगडवरती थांबले होते आणि अशी इतिहासामध्ये नोंदी आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा किल्ला म्हणजे kille bhudargad. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या किल्ल्याला भेट देण्यासाठी तुम्हाला कोल्हापूरपासून हा किल्ला जवळपास पासष्ट किलोमीटर आहे व गारगोटीपासून हा किल्ला बारा किलोमीटर आहे. किल्ल्याला भेट देताना दिवसाचीच भेट द्या, थोडंसं रात्री, कारण किल्ला फिरण्यासाठी भरपूर आहे. जवळपास एक किलोमीटरच्या आसपास एरिया किल्ल्याचा फिरण्यासाठी आहे. त्यामुळे किल्ल्याला व्हिजिट देताना सकाळी किंवा दुपारच्या वेळेस द्या. जास्त करून संध्याकाळच्या वेळेस व्हिजिट देऊ नका, कारण आसपासचा जो परिसर आहे तो थोडा जंगलाचा परिसर आहे. त्यामुळे किल्ल्यावर व्हिजिट देताना काळजी घ्या. आणि माहिती आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवराय.